करू.
हां.
आज सोलापूर जिल्हा परिषदचे सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अर्थसंकल्प मूल अ, अंदाजपत्रक सादर करण्यात आलेले आहे. यावर्षी मुख्यतः आणि विशेषतः आपण सार्वजनिक आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, महिला व बालविकास आणि कृषी ह्या विभागासाठी वाढीव तरतूद ठेवण्यात आलेली आहे. अ, मुख्यतः ह्याच्यामध्ये अ, शेत शेतीमध्ये महिला शेतकरी गटांसाठी महिला किसान शक्तिपंख ह्या योजना सुरुवात करण्यात आहे करण्यात आलेली आहे, ज्याच्यात आपण महिला शेतकरी गटांमार्फत ड्रोनद्वारे फवारणी यंत्र ह्याच्यासाठी अनुदानित स्वरूपात आपण अ, योजना सुरू करण्यात येणार आहे. आणि तसेच अ, आरोग्य विभागामध्ये गरोदर मातांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यासाठी आशांना अनुदान देणे, तसेच अर्धवेळ परिचारिकांना गणवेश वाटप, स्मार्ट पी एस सी आणि E O P D system राबविणे ह्याच्यासाठी वाढीव तरतूद ठेवण्यात आलेली आहे.
साधारणपणे हे बजेट किती?
पंचेचाळीस कोटीचंच अनुदान आणि सगळे आपले उत्पन्न वगैरे पकडून पंचेचाळीस कोटीचं आपण अंदाजित आहे. त्याच्यामधून जर वाढ होणार आहे, मग ते वाढ जसं झाला त्या हिशोबाने आपण मुख्यतः शाला शिक्षण, आरोग्य आणि महिला बालविकास आणि शेती ह्या विभागासाठी आणखीन वाढ करून आपण नियोजन करणार आहे.